WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
आंबवडे येथे भुयारी मार्गाची नागरिकांची मागणी, शेतीसह विविध कामात अडथळा. नागपूर ते रत्नागिरी या राष्ट्रीय महामार्गाचे काम जोरात सुरू आहे. या चौपदरी मार्गामुळे प्रवाशांसह अन्य वाहतूकदारांची खास सोय होणार आहे. मात्र कोल्हापूर रत्नागिरी मार्गावरील आंबवडे मिठारवाडी तालुका पन्हाळा येथे भुयारी मार्ग नसल्याने येथील शेतकऱ्यांसह गुराढोरांना तसेच पशुपालकांना खूपच नाहक त्रास होत आहे. आंबवडे येथील ऐंशी टक्के शेती पूर्वेकडील मिठारवाडी रस्त्याला असून भुयारी मार्ग नसल्याने शेतकऱ्यांमध्ये कमालीची नाराजी दिसत आहे. शेतात काढलेल्या पिकांचे धनधान्य घरी आणणे, गुरांना चरण्यासाठी शेताकडे नेणे, वैरण आणणे, मशागतीसाठी औत व बैलगाडी नेणे आदी कामामध्ये मोठा व्यत्यय निर्माण होत आहे. स्मशानभूमी इकडेच असल्याने अंत्यसंस्कार प्रसंगी अनेक अडथळे होतात. शिवाय याच मार्गावर शाळा असल्याने विद्यार्थ्यांना शाळेस मुठीत जीव घेऊन जावे लागत असल्याचे चित्र आहे. सध्या तर कामाचा झपाटा सुरू असल्याने खूपच केवळ चालत जाणे मुश्किल होऊन बसले आहे. राष्ट्रीय महामार्गाचे काम पूर्ण झाल्यानंतरही भुयारी मार्गाच्या अभावाने हा त्रास तसाच राहणार कायम राहणार असल्याने आंबवडे, मिठारवाडी व अन्य येथून जाणाऱ्या प्रवाशांचे म्हणणे आहे. उड्डाणपूल वा भुयारी मार्ग होण्याच्या मागणीला जोर येऊ लागला आहे. याबाबतीत मिठारवाडी व आंबवडे ग्रामपंचायत व पदाधिकाऱ्यांनी राष्ट्रीय महामार्ग व जिल्हा प्रशासनाच्या लक्षात आणून देऊन याकडे कानाडोळा केल्याचे येथील नागरिकांचे म्हणणे असून आंदोलनाच्या पवित्र्यात असल्याचे दिसून आले. शासनासह राष्ट्रीय महामार्ग व जिल्हा प्रशासन तसेच येथील स्थानिक खासदार आमदार यांनी लक्ष देण्याची नागरिकांची मागणी आहे. भविष्यातील अपघात टाळण्यासाठी भुयारी मार्ग अत्यावश्यक असून या संदर्भात मिठारवाडी व आंबवडे ग्रामपंचायतीने भारतीय राजमार्ग प्राधिकरणाकडे पत्रव्यवहार केला आहे.
माजी सरपंच, ग्रामपंचायत आंबवडे, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर. खरं तर या देशाच्या विकासासाठी हा रस्ते विकास महामंडळ आणि हा रस्त्यांचा हा चाललेला खरंच मार्ग हा देशाच्या विकासासाठी अत्यंत महत्त्वाचा उपक्रम आहे. आम्हाला स्वागत आहे. पण हा हा उपक्रम राबवत असताना, हे रस्ते करत असताना लोकांच्या गैरसोयी करून हे रस्ते होणं म्हणजे याला कुठेतरी एक चुकीचं धोरण म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कारण गावागावातून पलीकडे जाणारा हा गावाच्या मध्यावरतून जाणारा रस्ता हा गावाच्या दोन्ही बाजूस त्या त्या गावाच्या शेतकरी, त्या त्या गावाच्या जमिनी आणि त्या त्या गावाचा अर्थकारणाचा असणारा हा सगळा भाग हा रस्त्याच्या दुतर्फा असतो. आणि खरं तर या हा रस्ता झाल्यामुळं एकतरी शाळा आमच्या रस्त्याच्या पलीकडे आहे, लहान मुलांची ये जा होते. शिवाय वैरणीचा प्रश्न, लोक ब डोक्यावरनं भारा घेऊन आलेत तर दोन वेळेला इकडं तिकडं मान करावी लागते, असा हा प्रश्न निर्माण होतोय. जर इथं ब्रिज झाला तर लोकांची सोय झाली, लोकांना त्याच्यापासून येणाऱ्या धोक्यापासून लोकांची मुक्तता झाली. हा खरंच हे रस्ते विकास महामंडळानं ह्या गरजा लक्षात घेऊन त्या त्या गावाच्या सोयीसाठी हा भुयारी मार्ग करणं हे तितकंच आवश्यक आहे. हायवेला ॲक्सिडेंटचं प्रमाण बघितलं, इथलं ॲक्सिडेंटचं प्रमाण बघितलं, आता पडला पाऊस तर आमच्या घरातला बाहेर पडलेला कामासाठी माणूस संध्याकाळी घरी येतो की नाही याची शाश्वती नाही. कालच आंबोड्यामध्ये रस्त्याच्या दुतर्फा एक फलक न लावल्यामुळं आमच्या गावाचा एक माणूस त्या खड्ड्यात पडून राहिला. तो आरडाओरडा करला, कुणाचंही त्याच्याकडे लक्ष नव्हतं. सुदैवानं ती रात्रीची वेळ होती, तिथं कुठलाही फलक नव्हता आणि तो माणूस तो सुदैवानं वाचला म्हणून ठीक आहे. असे हे प्रकार नेहमी या रस्त्याला होत असतात आणि ह्या खरंच रस्ते विकास ह्या महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी ज्या त्या गावाचे प्रश्न आहेत त्या त्या गावात जाऊन त्या त्या लोकांच्या समस्या विचारून त्या समस्येचं निराकरण करणं ही खरं तर तुमची जबाबदारी आहे. आम्ही सर्वतोपरी सहकार्य करायला ती ती गावं आम्ही तयार आहेत आणि म्हणून तुम्ही हा लक्ष हा प्रश्न लक्षात घेऊन तुम्ही खरं तर आम्हाला याच्यातून मार्ग काढून देणं ही काळाची गरज आहे. धन्यवाद.
श्री राजेंद्र गुरव, मी लोकनियुक्त सरपंच आंबवडे. आमच्या गावावरील आता रस्ता हो हा होत आहे. याच्या पलीकडं शाळेच्या मुलांचा ब बऱ्याच शेतकऱ्यांचा मोठा प्रश्न असल्यामुळं काही करून आपल्याला हे भुयारी मार्ग झाला पाहिजे. माणसांच्या अडचणी जर दूर नाही झाल्या तरी आपण आपण याला सगळ्याला प्रशासन जबाबदार असेल आणि नाही जर ते झाले तर आपण आपली गावातली सगळी लोकसंख्या वगैरे असून जमून आपण रस्ता रोको करण्यात येईल.
मी रोहिणी रामचंद्र खुडे, लोकनियुक्त सरपंच मिठारवाडी, अ, कोल्हापूर रत्नागिरी अ, हायवे होत असताना भुयारी मार्ग होणे खूप महत्त्वाचे आहे. कारण या या रोडलाच भुयारी मार्ग नसेल तर लहान मुले, वयोवृद्ध किंवा शेतकरी जे आहेत त्यांना ये जा कर ये जा करावी लागते. हे जर भुयारी मार्ग नाही झाला तर अपघात होण्याची खूप शक्यता आहे. यासाठी भु भुयारी मार्ग हा व्हावाच आणि हा भुयारी मार्ग नाही झालाच तर भविष्यात आम्ही आंदोलन करू शकतो.
माजी उपसरपंच, आंबवडे गावचा नागरिक म्हणून आपल्याला एक निवेदन करू इच्छितो की रत्नागिरी नागपूर हा महामार्ग आमच्या गावातल्या मध्यातून जातो आहे आणि गावातल्या मध्यातून जात असताना पूर्व पलीकडं आमच्या पूर्वेला आंबवडेपैकी जवळजवळ ऐंशी टक्के जमीन, परत हायस्कूल आणि स्मशानशेड ही सगळी त्या पूर्वेला असताना रस्ता ओलांडून ज्यावेळी चौपदरी होणार त्यावेळी जाणं अतिशय अवघड होणार आहे आणि त्याबद्दल ब्रिज व्हावा असं वरचेवर निवेदन देऊन मिठारवाडीचे सरपंच असतील किंवा आमच्या आंबवड्यातल्या सरपंचांनी किंवा आमच्या बाकीच्या लोकांनी, शहापूरच्या लोकांनीसुद्धा याचा पाठपुरावा करून बऱ्याच जोरदारपणे मागणी करूनसुद्धा आज ते काम चालू झालं असतानासुद्धा अद्याप याच्यावर कुठल्याही प्रकारचा ब्रिजचं कारवाई झालेली नाही आणि ब्रिज अत्यंत होणं गरजेचं आहे. पन्हाळा ते खाली शहापूर हा रस्ता व्हायला लागला आहे, मेन रोड व्हाय म्हणजे रस्ता मोठा व्हायला लागला आहे आणि त्यावेळी या ब्रिजच्या खालूनच वाहनं गेली पाहिजे, पण ती कुठल्याही पद्धतीचं प्रशासनानं इतके अत्यंत गरजेचा हा ब्रिज असताना तिकडं दुर्लक्ष केलेलं आहे आणि ते दुर्लक्ष अतिशय आम्हाला त्रासाचं होणार आहे नंतर, कारण माणूस मेल्यानंतर जनावरं किंवा माणूस मेल्यानंतर पलीकडे कसं जायचं हे अवघड होणार आहे. जनावरं माणूस एक वेळ रस्ता इकडे तिकडे बघून जाईल, पण जनावर कसं जाणार, जनावराला इथे फार मोठी समस्या निर्माण होणार आहे. ऐंशी टक्के शेती आमची खाली आहे पलीकडं, त्यामुळं हा ब्रिज होणं अत्यंत गरजेचं आहे आणि आम्ही अत्यंत तळमळीनं सर्व ग्रामस्थांच्या वतीनं ही मागणी करतोय. जर का हे ब्रिज झालं नाही तर शहापूरपासून मिठारवाडी असेल, आंबवडे सर्व ग्रामस्थ मिळून आम्ही फार मोठं आंदोलन इथं उभारू आणि हा ब्रिज झाल्याशिवाय आम्ही मागे हटणार नाही, हेच या प्रसंगी मला सांगायचं आहे.
अजित रामजी जगताप, ग्रामपंचायत सदस्य, मिठारवाडी. का कोल्हापूर रत्नागिरी रत्नागिरी नागपूर रोडवर आपला होणारा ब्रिज हा एक अत्यंत एवढा महत्त्वाचा असून हा रोडला कायमस्वरूपी एक लहान लहान सारी गावं एक मला वाटतं एक सात आठ दहा ह्या रोडला जॉईन झालेले आहेत आणि पन्हाळ्यासाठी जाणारी जी दाखलं कार्यक्रमासाठी कुठल्याही गोष्टीसाठी हा मधला रोड एवढा आवश्यकता असून ह्या रोडला ब्रिज होणे एवढं फुल गरजेचं आहे की जर कायमस्वरूपी जर हा ब्रिज झाला तर आम्हाला मिठारवाडी लोकांना किंवा आंबोडच्या लोकांना किंवा या शेजापाच्या सगळ्या लहान गावांना सगळ्यांना एवढं महत्त्वाचं काम होईल आणि ह्या रोडवरचा अपघात बऱ्यापैकी सगळं थांबतील एवढी एक इच्छा आहे सरकारला माझी.
रामचंद्र सीताराम पाटील, मिठारवाडी, ग्रामपंचायत सदस्य. आमच्या गावाला <clears throat> row रोडबद्दल आम्ही हे आंदोलन छेडत आहे आणि जर हे जर सर्वांनी नाही हे केलं तर आम्ही हे आंदोलन करणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.